Sangli येथे आष्टा नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर मतदानाच्या टक्क्यात आणि आकडेवारीत वाढ झाल्याचा आरोप करत महाविकास आघाडी आणि शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी आष्ट्यात स्ट्रॉंग रूम बाहेर आंदोलन केलं होतं. दुपारपासून स्ट्रॉंग रूम बाहेर हजारो कार्यकर्ते ठिय्या मारून बसले होते. जवळपास 2000 मतांची तफावत प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलेल्या आकडेवारीत आल्याचा आरोप काँग्रेसच्या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा देखील कुचकामी असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. या घटनेनंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनी देखील घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर पाटील यांनी स्ट्रॉंग रूमची पाहणी करत अधिकाऱ्यांकडून मताच्या आकडेवारीची देखील पाहणी केली. यावेळी मतांमध्ये कोणत्याही प्रकारची तफावत झाली नसल्याचे निवडणूक प्रशासनाकडून सांगण्यात आले. यानंतर आकडेवारीच्या बाबतीत समाधानी असल्याचे सांगत जयंत पाटील यांनी आंदोलन थांबवले असल्याचे जाहीर केले. त्याचबरोबर निवडणूक आयोगाच्या कारभारावर ताशेरे ओढत मतमोजणी दरम्यान या आकडेवारीमध्ये तफावत होऊ नये, या अन्यथा जनतेचा उद्रेक होईल असे देखील जयंत पाटील यांच्याकडून सांगण्यात आले. यामुळे सकाळपासून आष्टा शहरात स्ट्रॉंग रूम बाहेर मतदानाच्या टक्केवारीवरून जे आंदोलन आणि गोंधळ सुरू होता तो अखेर थांबला.
नगर परिषदेच्या निवडणुकीत काल दिलेल्या संध्याकाळच्या रिपोर्टमध्ये एकूण मतदान ज्या झालेल्या रिपोर्टमध्ये 33,328 वोटर्स हे त्यांनी एकूण दिलेले होते. एकूण वोटर्स किती दिलेत बघा, त्यामध्ये वार्ड क्रमांक 3, वार्ड क्रमांक 3चे एकूण 1311 एकूण मतदार आहेत. तर एकूण मतदार दिले त्यांनी 4077, 4077 आणि त्यामध्ये एकूण मतदान झाले सांगितले 3109. 2 नंबरलाचा भाग आहे की 9 नंबरच्या वार्डामध्ये एकूण 701 मतदान झाले असे दाखवले, तर झाले 708, म्हणजे एकूण 8 ते 7 ते 8 मतदान कुठे गेले? किती किती चुकीचं आहे बघा. 10 नंबरचा वार्ड 4319 मतदान दिले. बर, हे पोर्टल वरती दिलेलं आहे. हा फाउंड बघा, आष्टा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. हा भाग जाऊ दे, हा भाग मी तहसीलदारांना विचारायसाठी इथं आलेलो होतो. इथं खाली बसून विचारलं की साहेब हे कशामुळे झालंय किंवा काय झालंय, तर मी विचारतो हे मी दिलेलं नाही, मी काय केलेलं नाही, आणि मग गडबड तयार झाली. ह्याच्या पुढचं स्ट्रॉंग रूम आहे म्हणून मला पोलीस स्टेशननं खाली खांद्याला हात धरून आणलं. मी म्हणत होतो फक्त तहसीलदारांच्या बरोबर सगळे फॉर्म मला दाखवा, मी त्याची टोटल करतो.
पण मला खाली वडून आणण्यात आलं. हे सगळी दुर्दैवी गोष्ट आहे. काल रात्री झालेला प्रकार अतिशय दुर्दैवी आहे. त्याला काय केलं? आम्ही अर्ज दिले, त्याला काय केलं? मी या गावचा उपनगराध्यक्ष होतो, मी कोण आहे माझी हिस्ट्री काढा, का मी या दंगा करायला आलतो हे पण हिस्ट्री काढा. पण या प्रशासनाचा, ह्या पोलीस स्टेशनच्या सगळ्यांचा धिक्कार आहे. सीसीटीव्ही बंद होता आणि आमच्या पुढे माणूस आला सीसीटीव्ही चालू करायला. माझं असं मत आहे, आजच त्यांचे सर्वचे सर्व उमेदवार निवडून आले म्हणून सांगा, त्यांचा नगराध्यक्ष निवडून आला म्हणून सांगा. आणि जामर इतर गोष्टी काही तर नाही आहेत, काही नाही आहेत. धन्यवाद.
लागली. त्या आकडेवारीत 1300 मताचा एक बूथ आहे, तिथे 4000 मतं दाखवण्यात आली किंवा 3000 मतं दाखवली. बूथवर काही 1700 किंवा 1500च मतं आहेत. असे 5-6 बूथवर चुका झाल्या. जेवढं मतदान झालेलं आहे, काल आमच्याकडे जे फॉर्म देण्यात आले प्रत्येक बूथवरचे, त्यापेक्षा कितीतरी अधिक मतदान हे निवडणूक आयोगाच्या कडून बाहेर आलं, वेबसाईटवर बाहेर आलं आणि आम्हाला माहीत होतं किती मतदान झालेलं आहे आणि त्यामुळे आष्ट्यातले जागृत कार्यकर्ते, नागरिक हे एकत्रित आले. या सगळ्या झालेल्या प्रकाराबद्दल त्यांनी तीव्र निषेध व्यक्त केला. जिथे मतपेट्या ठेवल्या तिथं सकाळपासून आज गर्दी गोळा झाली आणि आमचे सगळे लोक, आमचे प्रतिनिधी धैर्यशील शिंदे या ठिकाणी आले. त्यावेळी त्यांच्यासमोर CCTV कॅमेरे सकाळी लावायचं काम सुरू झालं. असो, त्याबद्दलही आता आम्ही इथले प्रांत श्रीनिवास अर्जुन आणि अतिरिक्त अप्पर तहसीलदार श्रीयुत लिंबारे साहेब यांनी आम्हाला खुलासा केला. त्यांनी आम्हाला नक्की किती मतदान झाले ते बघितलं, दाखवलं. ते त्यांनी असंही सांगितलं की ही जी माहिती बाहेर गेलेली आहे ती तलाठ्याने टाईप करताना केलेल्या चुकांमुळे गेलेली असेल, असं त्यांनी खुलासा केलेला आहे. CCTV कॅमेऱ्याची माहिती बाहेर रस्त्यावर देखील त्यांनी स्क्रीन लावून द्यावी अशी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. त्याचबरोबर या कॅम्पसमध्ये आत येणाऱ्या जाणाऱ्यांच्यावर एक दोन अतिरिक्त कॅमेरे लावावेत अशी मागणी केलेली आहे. शेवटी 20 दिवसाचा कालावधी निर्माण झाल्यामुळं जनतेच्या मनात या निकालाविषयी आता शंका निर्माण झालेली आहेत. या आष्टा शहरामध्ये आमची खात्री आहे, आमचा नगराध्यक्ष 4 ते 5 हजार मतांनी निवडून येणार आहे आणि 24 पैकी आमचे जवळपास 20 नगरसेवक निवडून येणार आहेत. तीच आष्ट्यात परिस्थिती आहे. आज उरण ईश्वरपूरमध्ये परिस्थिती आहे. आमचा उमेदवार 5 ते 7 हजार मतांनी निवडून येईल आणि 30 उमेदवार तिथे 30 नगरसेवकाची पदं आहेत.
Sangli Prahar news करिता मुख्य संपादिका नीता पाटील.
30मध्ये आमची 22 ते 24 उमेदवार निवडून यायला हवेत. यामध्ये फरक असेल तर लोकांचा गैरसमज होण्याची शक्यता आहे आणि म्हणून कोणत्याही प्रकारे ही व्यवस्था पारदर्शी राहावी यासाठी निवडणूक आयोगाने पुढाकार घ्यावा, पोलीस प्रशासनाने याच्यावर सक्त नजर ठेवावी आणि मला निवडणूक आयोगाला विनंती करायची आहे की अशा प्रकारचे गोंधळ त्यांच्याकडून जर झाले तर जनतेच्या मनात निवडणूक आयोग, EVM machines आणि या सगळ्या प्रक्रियेबद्दल जर शंका निर्माण झाली तर लोकशाही धोक्यात येईल. आज आम्ही शेवटी समजूतदारपणा दाखवला आहे, कारण शेवटी दोन्ही अधिकारी प्रांत आणि तहसीलदार, अपर तहसीलदार यांनी आम्हाला जी माहिती दिली त्यावर आम्ही विश्वास ठेवतो. मतपेट्या उघडताना यापेक्षा वेगळी मतांची आकडेवारी जर बाहेर आली तर मात्र या भागातली जनता हे मतदान मतमोजणी करून देतील की नाही ही मला शंका आहे आणि त्यामुळं माझी विनंती आहे की याच्यात कोणताही फेरफार न होता निवडणुकीचे निकाल पारदर्शीपणाने लागावेत. 20 दिवसाचा कालावधी मोठा आहे, त्यामुळे इथं पूर्ण प्रोटेक्शन पोलिसांनी, DYSP इथं अरुण पाटील आहेत, त्यांनी आम्हाला सांगितले की 2 लेअरमध्ये प्रोटेक्शन आहे, त्यामुळे आत कोणी जाऊ शकणार नाही. अपेक्षा करतो की पोलीस वेशात कोणी येऊन आत जायची परवानगी परस्पर कोणाला मिळणार नाही आणि पोलिसांचे जे 2 लेयर्स आहेत ते इंटॅक्ट शेवटपर्यंत राहतील.
हा जो संभ्रमावस्था निर्माण.